हबीबी.
तर नमस्कार मंडळी, मी आहे सुशांत. आज अचानक नियोजन झालं का आपल्या अकोल्यामध्ये असलेल्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये बसलेल्या वसुंधरा वॉटरफॉलला जायचं. आणि आता इकडे जात असताना ना तुमचं पाऊस पाणी काय काय नाही करणार, आणि पाऊस आला ना एकदम रपाटून येतो बरं का. मग पाऊस आला का थोडा वेळ थांबायचं, पाऊस उघडला का परत पुढे निघायचं. असं करीत करीत आम्ही ना भंडारदाऱ्यापर्यंत येऊन पोहोचलो. आणि इथं आल्याच्या नंतर एवढं बेकार वारं चालू झालं आणि त्यातल्या त्यात पाऊस. आणि इकडे या काकांचं तर वेगळंच आहे, भर पावसामध्ये टायर मधलं पाणी बाहेर काढते. आधीच काय पाऊस कमी आहे का? बरं आता थोडा वेळ पाऊस व्हायचा, उघडून जायचा, त्यानंतर कवळ कवळ ऊन पाडायचं आणि असलं भारी वातावरण व्हायचं. आणि हा इकडे येताना ना जरा पावसा पाण्याला सांभाळून बरं का, आला ना लय जोरात येतोय, पण हे वातावरण पण एवढं बाहेर राहतंय ना का ते पावसाचं पण काही वाटत नाही. आता तुम्ही या रोडवरल्या पाण्यावरूनच अंदाज लावू शकताय किती पाऊस झाला इकडे. आणि हा दुसरी काळजी घेण्याची गोष्ट म्हणजे ना इथल्या रस्त्यांवरती गाडी चालवणं, कारण की रस्त्यांचे ना काम चालू आहे अजून. शेवटी मग अख्खा दीड तासाचा प्रवास करून आम्ही येऊन पोहोचलो आपल्या अकोल्यामध्ये असलेल्या सुंदर अशा वसुंधरा वॉटरफॉलला. आता इकडे पाऊस आपल्यापेक्षा जरा जास्तच राहतोय, त्याच्यामुळे मधून मधून पावसाच्या पाळ्यात येतच राहायच्या, पण त्यातल्या त्यात या धबधब्याचे वाऱ्यानं वाहून येणारे पाणी जेव्हा अंगावर पडायचे ना तेव्हा एक वेगळाच अनुभव भेटायचा. आणि हा हा धबधबा आहे ना एवढा आकर्षित बनवण्यामागे ना ह्या झाडाचं लय मोठं योगदान आहे बरं का, कारण की ते एकदम धबधब्याच्या समोर येतोय आणि तिथं फोटो वगैरे काढण्यासाठी चांगली जागा आहे आणि त्यातल्या त्यात ते दिसायला पण एकदम आकर्षित दिसतंय. आणि फिरायला आल्याच्या नंतर आहे ना पुरेपूर आनंद घ्या बरं का, पण जास्त येडेचाळे करू नका की ज्यानं तुम्हाला आणि निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचल.
तर तुम्ही जर आता वसुंधरा वॉटरफॉलला येण्याचा प्लॅन करत असाल तर नक्की या, कारण की वसुंधरा वॉटरफॉल एकदम आहे ना जोरात चालू आहे.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढल्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला दाखवतो बाहुबली धबधबा, त्यासाठी ना लाईक आणि फॉलो करून घ्या.